नमस्कार मंडळी, आज आपण मस्त अशी कॅफे स्टाईल hot coffee घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. coffee करण्यासाठी आपण इथं गॅसवर एका पातेल्यामध्ये दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर त्यातच आपण घालणार आहोत साखर. तर तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्या प्रमाणात साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ही दूध जे आहे ते आपल्याला उकळून घ्यायचं आहे. इथे दूध जे आहे ते आपण साखर टाकलेली आहे, आता उकळून घेणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडीशी दालचिनीची पूड टाकली ना तरी कॉफीला एक छान फ्लेवर येतो दालचिनीचा आणि coffee खूप छान लागते. पण मी आज नाही टाकत आहे, मी आज तुम्हाला कॅफे स्टाईल दाखवते, त्यामुळे मी टाकत नाही आहे ह्याच्यामध्ये. इथे दूध जे आहे ते व्यवस्थित उकळलेलं आहे आणि आपली साखरसुद्धा पूर्ण विरघळलेली आहे. आता गॅस जो आहे तो मी इथे बंद करते. आता गॅस बंद केल्यावर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत coffee. तर इथे मी ब्रूची coffee वापरते, ह्याच्या जागी तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती तुम्ही ह्याच्यात वापरू शकता. इथं coffee जी आहे ती आपण गॅस बंद करूनच ह्याच्यामध्ये घातलेली आहे आणि तुम्ही अशीच घाला, कारण ज्यावेळी आपण coffee टाकून उकळवतो ना त्या त्याची चव वेगळी लागते आणि ह्याची चव जी आहे ती वेगळी लागते. coffee शक्यतो कधी उकळून घेऊ नये, चव बदलते. मला ही अशीच आवडते. इथे आपली coffee जी आहे ती बनवून झालेली आहे. आता आपण सर्व करूयात. इथे मी coffee गाळून घेत नाही आहे, पण तुम्हाला गाळून घ्यायची असेल गाळून घेतली तरी चालेल. तर इथे मी थोडीशी गार्निशिंगसाठी वरून coffee टाकत आहे. तर इथेही आपली कॅफे स्टाईल hot coffee जी आहे ती बनवून तयार आहे. तुम्हीही नक्की बनवून पहा व बनवल्यावर ती कशी झाली हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.